हे शिबीर कधीच संपू नये, स्वयंसेवक विद्यार्थ्यांची भावना. श्रमातून बदलले विद्यार्थी, स्वच्छतेपासून शिस्तीपर्यंत जीवनशाळेचा अनुभव. एन.एस.एस. म्हणजे आयुष्यभराची शाळा. विजयकुमार दळवी.
कला, वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालय कोवाड यांच्या राष्ट्रीय सेवा योजनेच्या वतीनं गडहिंग्लज तालुक्यातील ढोलगरवाडी इथं आयोजित विशेष श्रमसंस्कार शिबिर गेल्या 6 दिवसात उत्साह, शिस्त आणि लोकसहभागातून यशस्वीरित्या पार पडलं. या शिबिराची सांगता भावनिक वातावरणात झाली. शिबिरादरम्यान स्वयंसेवक विद्यार्थ्यांनी स्वच्छता मोहीम, श्रमदान, गटार सफाई, कचरा व्यवस्थापन, सकाळचा व्यायाम, शिस्त आणि सामाजिक जाणीव यांचे प्रत्यक्ष अनुभव घेतले. सांगता समारंभात विद्यार्थ्यांनी मनोगतातून अनुभव सांगताना हे शिबीर कधीच संपू नये अशी भावना व्यक्त केली. काही विद्यार्थिनींनी घरात कधीही घरकाम न केलेलं असतानाही शिबिरात गटारीतील घाण काढणं, कचरा उचलणं अशी कठोर कामं आनंदानं केल्याचं सांगितलं. या अनुभवामुळे श्रमाचं मोल कळलं असून स्वतःकडे आणि समाजाकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलल्याचं त्यांनी नमूद केलं. लवकर उठणं, नियमित व्यायाम आणि शिस्तीचे संस्कार या शिबिरातून लाभल्याचंही त्यांनी सांगितलं. सांगता समारंभासाठी ज्येष्ठ पत्रकार विजयकुमार दळवी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. एन.एस.एस. म्हणजे केवळ काही दिवसांचं शिबिर नसून आयुष्यभर उपयोगी पडणारी जीवनशाळा आहे. इथं केलेले श्रम अहंकार, आळस आणि उदासीनता दूर करतात. आज श्रम करणारा विद्यार्थीच उद्याचा सजग आणि जबाबदार नागरिक बनतो, असं मार्गदर्शन त्यांनी केलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सर्वोदय शिक्षण संस्था कोवाडचे संचालक एम. जे. पाटील होते. अध्यक्षीय भाषणात त्यांनी पुस्तक शिक्षणासोबत अशा श्रमसंस्कार शिबिरांची विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी नितांत गरज असल्याचं सांगून महाविद्यालय, प्राध्यापक, ग्रामस्थ आणि विद्यार्थी यांचा समन्वय हेच शिबिराचे खरे यश असल्याचं नमूद केलं. यावेळी सरपंच सुस्मिता पाटील, बाबुराव उर्फ व्हन्नाप्पा तुपारे, रामकृष्ण पाटील, मारुती तुपारे, एन. एन. पाटील, निंगाप्पा पाटील, के. एम. पाटील यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. ग्रामस्थांनी विद्यार्थ्यांच्या श्रमाचे आणि शिस्तीचे मनापासून कौतुक केलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सुनील फडके यांनी केलं, तर आभार प्रदर्शन प्राध्यापक डॉक्टर दीपक पाटील यांनी केलं. या विशेष श्रमसंस्कार शिबिरामुळे विद्यार्थ्यांमध्ये सामाजिक जाणीव, श्रमाची प्रतिष्ठा आणि राष्ट्रसेवेची भावना अधिक दृढ झाल्याचं सांगता समारंभातून स्पष्ट झालं.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.